भगवान रेगुडे ठेवीदार गेल्या 46 दिवसापासून हा सत्याग्रह चालू आहे. हे महिला शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी आहेत, यांचे शेतीचे काम आहे आणि आमची शासनाला एक निवेदन दिलं होतं की आमचा पैसाची पैसाच गेला, सुरेश कुटेने आम्हाला लुटलं आणि त्या यावर्षी दुष्काळ आहे, पाणी टंचाई आहे, चारा नाही आणि आम्हाला काम नाही, म्हणजे कामही नाही आणि 40 दिवस आमचा रोजगार बुडाला. शेतातले खळे सुद्धा चांगले डुकरांनी त्यांनी खाल्लेले आहे. आमचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. म्हणून आम्ही आमच्या जनावरांची आणि आमची खाण्यापिण्याची व्यवस्था करा. तर शासनाने आम्हाला पत्र दिलं की आम्ही तुमची व्यवस्था करू शकत नाही, मग आमचे पैसे देऊ शकत नाही, आमची व्यवस्था करू शकत नाही, तर आम्ही काय गुन्हा केला म्हणून आम्हाला तुम्ही कोणत्या कायद्याखाली अटक करायचं करा, आम्ही जेलात बसू. हे काय स्वातंत्र्य आहे का पारतंत्र्य हे आम्हाला समजत नाही. तरी शासनाने न्याय द्यावा हीच आमची अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक व्हिडिओ पूर्ण घ्या.